Hey guys, welcome back to my channel. So जसं मी काल तुम्हाला लाईव्हमध्ये शेअर केलं होतं की खूप मोठी update आली आहे, e-KYC पुन्हा चालू झाली आहे. सो मी आज तुमच्यासोबत e-KYC कशी करायची, काय प्रोसेस आहे ते सगळं शेअर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सो गुगलवर जायचं आहे, गुगलवर हे टाकायचं आहे की लाडकी बहीण e-KYC. मग त्याच्यातली ही पहिली लिंक आहे ती ओपन करा. असं काहीसं पेज ओपन होईल. मग हे ओपन झाल्यावर इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे व हे कॅप्चर आहे ते टाकायचं आहे. तर मी हे पूर्ण भरते आणि मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी हे टाकून घेतलं आहे. आता इथे खाली मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा. तर आता ओ टी पी येईल. मी तुमचं मी तुम्हाला सांगितलं होतं की ओ टी पी येईल. मला ओ टी पी आला आहे आणि तो आता मी सबमिट करते. तर अशा प्रकारे ओ टी पी पण सबमिट झाला आहे. तर हे दोन प्रश्न आले आहेत. तर दोन प्रश्न मी तुम्हाला वाचून दाखवते. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून म्हणून सहकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहात, तर तिथे नाही असं उत्तर करा. आणि दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्म क नियमित कर्मचारी म्हणून सहकारी विभागात भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्ती निवृत्तन घेत आहेत का, त्याचं पण उत्तर नाही करा. मग हे दोन्ही उत्तर नाही केल्यावर खाली एक ऑप्शन येईल असं छोटासा, त्याला बॉक्सवर क्लिक करा आणि सबमिट याच्यावर क्लिक करा. तर तुमची e-KYC अशारित्या पूर्णपणे सबमिट झाली आहे. पाहिजे तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. मी स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे. अशारित्या ही e-KYC तुमची सबमिट झाली आहे. खूप सोप्या पद्धतीची आहे. तुम्ही स्वतः घर बसल्या ही e-KYC करू शकता. कुठेही कोणा कोणाकडेही जाऊ नका. घर बसल्या ई के सांगितलं होतं e-KYC करायला वेळ लागत नाही आहे, तर तुम्ही लवकरात लवकर e-KYC करून घ्या. येत्या सहा तारखेलाच आपली e-KYC ही प्रोसेस पुन्हा चालू झाली आहे. प परंतु खूप लोकांना अजून ही कशी करायची, काय करायची हे माहिती नाही आहे, म्हणून मी या व्हिडिओद्वारे ती पूर्ण शेअर केली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जसे प्रश्न सांगितले तसे प्रश्न मी पुन्हा एकदा सांगेल, कारण की मी प्रश्नांचा पण स्क्रीनशॉट काढून ठेवला आहे. जर कोणाला व्हिडिओ बघायला भेटला नाही किंवा जो व्हिडिओ पटकन स्किप झाला असेल तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा प्रश्न वाचते. तर प्रश्न खूप सोपे होते. तर हे प्रश्न आहेत आणि त्याला दोन्ही उत्तर नाही करा आणि खालचा हा बॉक्स आहे त्याच्यावर क्लिक करून सबमिट करा. मग सबमिट केल्यावर तुम्हाला असा एक मेसेज येईल की तुमची e-KYC success असा सक्सेस असा मेसेज येईल, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. सो e-KYC करायला वेळ घालवू नका. e-KYC लवकरात लवकर पूर्ण करा. आणि ज्याला कोणी e-KYC करता येत नसेल त्याने तुमच्या जवळच्या आधार केंद्रामध्ये जा, तिथे करा. जर काही अडचण येत असेल तर मला कमेंट करा किंवा तुमच्या जवळ आधार केंद्र असेल तिथे जाऊन त्यांना विचारा. परंतु e-KYC आता होईलच सगळ्यांची, कारण की आपल्याला हा दुसरा चान्स मिळाला आहे. पहिल्या लॉटमध्ये भरपूर लोकांचे, भरपूर महिलांचे e-KYC चुकल्या होत्या. त्याच्यामध्ये खूप अवघड प्रश्न होते, त्यांचे जे प्रश्न होते ते उलटे फिरून होते.
कारण की मी ती के वाय सी केली होती, ती पण माझी चुकली होती, म्हणून ही दुसऱ्यांदा मी e-KYC केली आहे. तर ही e-KYC खूप सोपी आहे आणि याच्यात कुठलाही अवघड प्रश्न नाही आहे, दोन्हींची उत्तरं नाहीच आहेत. कारण की तुमच्या जर घरात कोणीच गव्हर्नमेंट नोकरीला नसेल किंवा कोणी पेन्शन घेत नसेल गव्हर्नमेंटची, तर नक्कीच तुम्हाला e-KYC ही e-KYC करून तुमचे पैसे चालू होतील. आणि जसं आपण बातम्यांमध्ये पाहिलं की आता द प्रत्येक महिलेला साडेचार हजार रुपये येणारच आहेत येत्या दो दोन तीन आठवड्यात असं बोलले आहेत. आता बघू आपण आता तुमचे साडेचार हजार रुपये येतात का, आणि जर तुम्ही e-KYC केली नाही तर तुमचे पैसे बंद होतील. म्हणून मी सगळ्यांना सांगते की तुम्ही e-KYC लवकरात लवकर करा. एकतीस मार्च तारीख आहे, परंतु तुम्ही जेवढा लवकर होईल तेवढा लवकर e-KYC करून तुमची पैसे जे बंद झाले आहेत ते पुन्हा चालू होतील. त्यासाठी तुम्ही e-KYC करणं गरजेचं आहे, कारण आता e-KYC केली नाही तर पैसे बंद होणार आहेत असे आपले मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. म्हणून e-KYC करा आणि तुमचे पैसे मिळवा. जर e-KYC होत नसेल, जर प्रॉब्लेम येत असेल, लिंक ओपन होत नसेल तर थोड्या वेळाने करा, थोड्या दिवसांनी करा, परंतु e-KYC होईलच. जर एखाद्याची लिंक ओपन होत नसेल तर त्याचं कारण हेच असेल की भरपूर लोकं e-KYC करतात म्हणून ती लिंक ओपन होत नसेल. भरपूर महिला एकावेळी e-KYC करतात, त्याच्यामुळे ती लिंक ओपन होत नाही. म्हणून तुम्ही थोडा धीर धरा आणि e-KYC करा, पण एकतीस तारखेच्या आधी, एकतीस मार्चच्या आधी ही e-KYC पूर्ण. सो गाईज, तुम्ही बघू शकता आपली e-KYC खूप सोप्यारीत्या झाली आहे. पूर्णपणे आपण e-KYC नीट आणि पूर्ण प्रश्न नीट वाचून e-KYC केली आहे. तर तुम्ही e-KYC करायला वेळ घालवू नका. e-KYC e-KYC करायची मुदत फक्त एकतीस मार्चपर्यंत आहे, परंतु खूप लोकांना अजून e-KYC चालू झाली आहे हे मुद्दा माहितीच नाही आहे. तर मी आज हा व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगू इच्छिते की e-KYC ही पुन्हा चालू झाली आहे, म्हणून मी आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. आणि तुमची e-KYC तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, कारण की वेळ निघून जाईल, नंतर मग सगळे e-KYC करायला जातील तर ती लिंक ओपन होणार नाही. म्हणून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की येत्या दोन ते तीन दिवसात तुम्ही तुमची e-KYC पूर्ण करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला e-KYC कशी करायची, काय करायची, कुठली लिंक आहे, काय प्रश्न आहेत हे सगळं कळेल. आणि मग नक्की तुम्ही e-KYC करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही e-KYC केली की नाही. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.